नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार याची तारीख झाली फिक्स. होय शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जमा होणार आहे. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचे हप्ते देखील वितरित केले गेले आहेत. परंतु नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्यासोबत काही कारणास्तव वितरित करण्यात आला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आपण शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करू व अशी देखील माहिती समोर येत आहे. ती माहिती म्हणजे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये रक्कम वाढवून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार नाही तर तीन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतील अशी माहिती समोर आली आहे. धन्यवाद.